नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये महायुतीला भरघोस असं यश मिळालेलं आहे. कार्यकाल संपल्यामुळे मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर अनेकांना उत्सुकता लागली आहे की आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार. तर संभाव्य महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ काय असेल आपण पाहूयात. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, तर उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री हे पद अजित पवार यांना जाण्याची शक्यता आहे. कृषीमंत्री म्हणून धनंजय मुंडे किंवा राणा जगजितसिंह पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. आरोग्यमंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, क्रीडामंत्री म्हणून आशिष शेलार किंवा सुनील शेळके, संग्राम जगताप, शिक्षणमंत्री म्हणून गोपीचंद पडळकर, महिला व ग्रामीण बाल विकास मंत्री म्हणून पंकजाताई मुंडे, माधुरीताई मिसाळ, चित्राताई वाघ किंवा आदितीताई तटकरे यांच्यापैकी एखादं होऊ शकतं. राज्य उत्पादन शुल्क मंत्री सुधीर मुनगंटीवार. त्यानंतर भाजपकडून इतर जे इच्छुक आहेत त्यांची नावे आपण पाहूयात. गिरीश महाजन, प्रवीण चव्हाण, रवींद्र चव्हाण, राहुल कुल, संभाजी पाटील निलंगेकर, नितेश राणे. त्यानंतर एकनाथ शिंदे गटाकडून भरत गोगावले, संजय शिरसाट. त्यानंतर आपण पाहूया अजित पवार गटाकडून इंद्रनील नाईक, धर्मराव बाबा आत्राम आणि मकरंद पाटील.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भागातील कोणत्या आमदाराला मंत्रिपद मिळावं अशी तुमची अपेक्षा आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.